नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या चॅनलवर. आज ऐकूया संघर्षकन्या कादंबरीचा भाग चोवीसावा. आत्तापर्यंतच्या तेवीस भागांमध्ये काय झाले हे जर कथानक तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पाठीमागच्या भागांना भेट द्या आणि मग हा भाग ऐका. तर सुरुवात करूया कथाभागाला. संघर्षकन्या कादंबरीचे लेखक आहेत श्रीयुत अशोकजी आगळे सर. आवाज सिद्धांत. सुमननं पदराने डोळे पुसले. सगळ्यांना चहा घेऊन आली. सोबत बिस्किटही आणले होते. चौघीही एकत्र बसल्या. सगळ्यांचा चहा झाला. बिजली सांगत होती, जे झालं ते झालं छकुली. आत्मविश्वास आणि उमेद असलेला माणूस दुनियादारीत कधीही पराभूत होत नसतो. आपल्याकडे असणारी सर्वात मोठी संपत्ती असते ती वेळ. तिची गुंतवणूक चांगल्या ठिकाणी केली की परतावाही चांगला मिळतो. मी एकटीच आहे, मी काय करू असा विचार न करता आत्मविश्वासाने उडी मारली की यश मिळतेच, मग ती पाण्यात असो व आयुष्यात. बघ, सूर्य मावळतानाही सिद्ध करत असतो की शेवटसुद्धा सुंदर होऊ शकतो. असे सांगत असताना ती सुमन आणि छकुलीकडे बघत होती. सुमनने छकुलीची व्यथा ऐकल्यावर आपल्यासारखी दुःखी मनं या जगात अनेक आहेत असे तिला वाटून गेले. माणसाने आहे त्या क्षणाचा आनंद उपभोगला पाहिजे. गेलेली वेळ परत येत नसते आणि येणारी वेळ कशी असेल हे आपल्याला कोणालाच माहीत नसतं. बिनधास्त जगणं ही सोपं असतंय, पण त्यासाठी जुन्या आठवणींचा कवडीमोल भावात लिलाव करावा लागतो. एखाद्याचं दुखरं मन पाहिलं की त्याला प्रेम द्या. त्याला दिलेलं प्रेम त्या परिस्थितीत खूप मोलाचं असतं. आयुष्याचं सुख कशात आहे हे माहीत नसलं तरी चेहऱ्यावर भाव नेहमी समाधानी असायला हवेत. रोशनी, छकुली काही वेळाने निघून गेल्या. काही अडचण आली, मन बेचैन झालं तर बिनधास्त येत जा माझ्याकडे. अडचणी येऊ दे, प्रश्न निर्माण होऊ दे, जगण्याची उमेद मात्र माणसानं कायम ठेवावी, असे बिजलीने जाता जाता छकुलीला सांगितले. सुमन बिजलीला म्हणाली, ताई जाऊ का मी आता? अगं तिथं पण कोण आहे, एकटा श्याम आहे, तर तो येईल ना इकडे जेवायला? इथंच स्वयंपाक कर आज, मला बी खूप कंटाळा आला आता. या बिजलीच्या बोलण्याने सुमन त्या दिवशी तेथेच थांबली. बिजलीला सुमनचं पुढचं जाणून घेण्याची उत्सुकता लागली होती. सुमन पुन्हा सांगायला लागली, ताई पैसा भरपूर होता, मला त्रास नव्हता, पण नवरा मितभाषी, कधी तोंडावर तेज नाही, कधी उत्साह नाही, कुठं फिरणं नाही की काही नाही.
माझ्या मनातील भावना कधी समजून घ्यायचाच नाही. मला वाटायचं शरीर संबंधासाठी काहीतरी चोरून लपून मार्ग निवडावा. लेकरं डोळ्यासमोर यायची, प्रपंच डोळ्यासमोर यायचा. मी विचार करायची, असू द्या, नको हे चुकीचं वागणं, सगळीकडं आपल्याला नावे ठेवतील. वडील कडक स्वभावाचे असल्याने यापूर्वी तरुण असतानाही कधी धाडस केलं नव्हतं. शेजारी एक मेडिकल दुकानदार राहायचे. त्याला दोन मुलं, बायको. त्याची बायको अकराच्या दरम्यान पतसंस्थेत कामावर जायची. त्यांच्या घरची चावी आमच्या घरी ठेवायची. आमचेही दुकानात जायचे. मेडिकलवाले जेवायला आले की चावी घ्यायला यायचे. चावी घेतली तरी माझ्याकडे बघत राहायचे. काहीतरी कारण काढून माझ्याशी बोलायचे. मी त्यांना माझी भाजी द्यायची. ते माझी स्तुती करायचे, कौतुक करायचे आणि ते मला आवडायला लागले. काय माहीत कसं झालं, पण मी माझा नवरा घरातून बाहेर जाण्याची वाट बघायचे आणि मेडिकलवाले शेठ कधी घरी येतील असं मला व्हायचं. हळूहळू त्यांनाही माझी जवळीक वाढायला आणि आवडायला लागली याची जाणीव मला झाली. आम्ही दोघं एकमेकात कधी गुंतलो ते समजलंच नाही. मुलं शाळेत जायची, दुपारी दोन तीन तास घरी आम्ही दोघेच असायचो. त्यातून जे व्हाय व्हायला नको होतं ते झालं. आमचे संबंध सुरू झाले. आता दोघांनाही एकमेकांची ओढ लागायची. कुणाला कळू नये याची दोघंही खूप काळजी घ्यायचो. असं जवळजवळ वर्षभर चाललं होतं आमचं. तितक्यात दरवाजात मनोहर साहेब आले. सुमनने विषय थांबवला. बिजलीने तिला स्वयंपाकाची तयारी कर म्हणून सांगितले. ती घरात किचनमध्ये निघून गेली. या साहेब, या बसा, बिजलीने असं म्हणताच मनोहर समोर खुर्चीवर बसला. सुमनने त्याला पाणी दिले. मनोहर सांगू लागला, ते आपले मित्र दिलीप वाईकर, तू जे मला श्यामच्या लग्नाबद्दल सांगितलं ना, ती ताई त्यांच्या तमाशात काम करते. दोन दिवस तिकडे गेलो होतो. म्हणलं यावा त्या ताईबद्दल थोडीशी माहिती घेऊन. तो श्याम बी कावराबावरा झालाय, केव्हा तरी नवरा होईल असं झालंय त्याला. आता हिला तरी त्याने नीट सांभाळलं तर बरं होईल. पहिल्या दोन बायका गेल्या ना सोडून, म्हणून चौकशी केली त्या पोरीची. <clears throat> मला बरं वाटलंय, पण आता पुढे कसं होतंय हे देवालाच माहीत. तिची आई आली की येतो म्हणाला येतो म्हणाला इकडे. तमाशा मालकाला बी काही माहीत नाही फार. आताच आली आहे, चार पाच महिने झालेत. वागायला तशी बरी दिसतीये. आणि तिथं तिथं एक बिगारी पोरगा आहे, पप्या, तो पण तिला खूप त्रास देतो असं सांगत होते. त्याला कंटाळून एखाद्या वेळी दुसरीकडे निघून जाईल असंही म्हणत होते पार्टी मालक.
कोण तो पप्या आणि काय त्रास देतोय असं बिजलीने मनोहरला विचारलं. अगं एक पोरगा हे बिगारी काम करतोय तिथे तमाशातच, त्याचा प्रेमभंग झालाय असं म्हणतात. कोण पूजा की काय नावाच्या पोरीवर एकतर्फी प्रेम करायचा तमाशातल्या. ती पार्टीतून निघून गेली. ताई, ही ताई दिसली तरी ए पूजा, ए पूजा, तू पूजाच आहेस माझी, माझी पूजा. ताईला कुणी काय बोललं तरी त्याच्यावर धावतो. त्याच्या वागण्यात वागण्याला ती कंटाळून गेली आहे. डोक्यावर परिणाम झालाय पोराच्या. मालकाला बिगारी कुणी मिळत नाही म्हणून ठेवलाय. खटका म्हणतात ना, खटका बसलाय त्याला. बराच वेळ ते दोघं गप्पा मारत होते. तितक्यात तेजू आली. स्वतःच्याच तोऱ्यात बेडरूममध्ये निघाली. बिजलीने आवाज दिला, तेजू काय गं, इतका उशीर कसा केलास? त्यावर माझ्या वाचून तुझं काही राहिलंय का असं थोडं उद्धटपणाचं उत्तर तिने बिजलीला दिलं. आई, मी आता मोठी झाली आहे ना, मला समजतं गं सगळं, तू पण ना सतत, असं म्हणून फणफणत आत निघून गेली. बिजलीला मनोहरच्या समोर ती असं बोलल्याने ओशाळल्यासारखं झालं. तरीसुद्धा ती समोरच्या डब्यामध्ये चिवडा आहे, तो घे आणि खा असं बिजली तिला म्हणताच, मम्मी आम्ही बाहेर जेवलोय, एका फ्रेंडचा बर्थडे होता असे तिला सौम्य शब्दात तिने सांगितले. संध्याकाळी श्याम इकडे जेवायला आला. सगळेजण सोबतच जेवले. सुमन, मनोहर आणि श्याम स्टुडिओकडे झोपायला गेले. तेजूच्या वर्तणूक आणि वागण्याचा झालेला जो बदल होता तो ब बिजलीच्या लक्षात आला. हल्ली तिला जसं वाटतं तसं ती वागत असायची. बिजली समजुतीने घेत असायची. तेजूच्या वर्तनाबद्दल बिजलीला चिंता सतावायला लागली. त्या दिवशी तेजूच्या काळजीने खूप उशिरा तिला झोप लागली. काहीतरी खूप कठीण परिस्थितीतून सुमन आपल्याकडे आली आहे. साधारण पन्नाशीची ती, पण दिसत होती अगदी तिशीच्या आसपास. तिच्या भूतकाळातील घडून गेलेल्या गोष्टी खूप भयानक असाव्यात याचा अंदाज बिजलीला आला होता. जेव्हा माणूस विपरीत परिस्थितीमुळे हतबल होतो ना, तेव्हा पाण्याचे लोट पापण्यांच्या काठांना भीक घालत नाहीत. बांध फोडून ते मुक्तपणे वाहत असतात. सुमनकडे बघून बिजलीला असंच वाटत होतं. खोटं हसू चेहऱ्यावर दिसत असलं तरी हृदयाची तिच्या चिरफाड झाली आहे असं वाटत होतं. समाधान हवं असेल तर प्रयत्न करून मिळवता येईल, पण दुःखाचं तसं नसतं. ते कधीही आपल्या वाटेनं येतं, अगदी अचानक. दुःख आलंय म्हणून जगण्याला पूर्णविराम द्यायचा नसतो. पावसाळ्याच्या मखमली सरींच्या गारव्यात स्पर्शाची अनुभूती घ्यायची असेल तर उन्हाच्या झळा उन्हाळा उन्हाळ्यात सोसाव्या लागतात. तसंच सुखदुःख एकमेका एकामागं एक येत असतं. याचंच नाव आयुष्य.
सुमनच्या आयुष्यात पुढं काय झालं असेल त्याची उत्सुकता बिजलीला लागलेली होती. स्वतः बर्बाद होऊनही आपली बर्बादी आपल्याला दिसत नाही, त्याचं नाव प्रेम असतं. माणसानं चुका दिसल्या की त्या स्वीकारून लगेच दुरुस्त केल्या पाहिजेत. आपल्या चुका दिसायला लागल्या की आपण दुसऱ्याच्या चुका शोधत राहतो आणि आणखी चुकत राहतो. दुसऱ्या दिवशी बिजलीने सुमनला तिच्या घरी बोलावलं होतं. स्टुडिओत सध्या काम नसल्याने सुमन येत असायची. बिजलीबरोबर तिचा वेळ चांगला जात असे. तेजू शाळेत निघून गेली आणि सुमन आली. बिजलीने उत्सुकतेने विचारलं, अगं कालचा विषय अर्धवट सांगितला ना तू, पुढं काय झालं मग? सुमन काहीच बोलली नाही. जाऊ द्या ताई, तो विषय निघाला की मला पुन्हा कटू आठवणीने बेचैन व्हायला होतं. अगं जे झालं ते झालं, मग असं बेचैन होऊन जगणं थांबवायचं का? नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीत अडचणी दिसतील आणि माणसाने होऊन गेलेल्या गोष्टीत पडण्यापेक्षा सकारात्मक विचार करून पुढं पुढं चाललं पाहिजे. काय झालं सांग बरं पुढे. सुमन सांगू लागली, ताई त्यांचे आणि माझे संबंध आले आणि एकमेकांची ओढ निर्माण व्हायला लागली. दोघेही फक्त संधीची वाट बघायचो. जीवनातील जगण्यातील आनंद वाढला होता, पण सतत एक भीती सतावत होती. आपलं अनैतिक काम जर कुणाला माहीत झालं, काही दिवस दोघेही भाणावर भावनेवर आवर घालायचो, थांबायचो. आठ दहा दिवस गेले की पुन्हा आठवण व्हायची, त्याला पण आणि मला पण. मग दोघेही पुन्हा तोच मार्ग पत्करायचो. आमचे संबंध व्हायचे. ते मला म्हणायचे, समाजात असं चालतंय, फरक पडत नाही, तू काळजी घे आणि मी पण घेतो. एकदा काय झालं, जवळजवळ पंधरा दिवस झाले आमचे संबंध आले नव्हते. मी बेचैन झाली होती. <clears throat> कशातच मन लागत नव्हतं. ते आजारी असल्याने दवाखान्यात ॲडमिट होते. मला काळजी लागली. त्यांना भेटावं असं वाटायचं, पण जाता येत नसे. एप्रिल महिन्याचे ते दिवस होते. मला राहवलं नाही. मनाला भेटीची ओढ लागली होती. मी माहेरी जाते आणि उद्या येते असं सांगून मी घरातून निघाले. आता त्यांना बरे वाटले असे समजल्यावर मी माहेरी न जाता थेट दवाखान्यात गेले. त्या दिवशी दवाखान्यातच एकटेच होते. मी त्या दिवशी त्या रात्री त्यांच्याजवळच थांबले. ज्या गोष्टीसाठी एकत्र आलो ते सगळं त्यां त्या दिवशी आमच्यात झालं. त्याच दिवशी अचानक अवकाळी ढग दा दाटून आले आणि सोसाट्याचा वारा सुटला. विजांचा कडकडाट झाला आणि आमच्या घराजवळच असलेल्या एका झाडावर वीज पडली. पाऊस थांबला आणि सगळी गल्ली वीज पडली म्हणून आमच्या घराजवळ जमा झाली. तिथं मेडिकलवाले शेठ नाहीत आणि मी पण घरी नसल्यामुळे बायकांमध्ये कुजबूज चालू झाली.
माझी मुलं आणि नवरा घरी होता, तर शेठची बायको आणि मुलं घरी होती. माझ्या नवऱ्यानं लँडलाईनवरून माहेरी फोन केला आणि आईनं इकडं आली नाही असं सांगितलं. बायकांची कुजबूज अंधारात माझ्या नवऱ्यानं ऐकली होती. सकाळी मी नऊ वाजता घरी आले. घरी आल्यानंतर त्याने रागातच विचारलं, कुठं होतीस रात्री? मी माहेरी असल्याचे सांगितल्याबरोबर त्याने जोरात कानशिलात लगावली. आमचं कडाक्याचं भांडण झालं. माझे विंग फुटले असं माझं मन मला सांगायला लागलं. मी सगळ्याच गोष्टी नाकबूल करत होते. जवळजवळ आठ दिवस आमचे दररोज वाद चालू होते. मेडिकलवाले दुसऱ्याच दिवशी डिस्चार्ज घेऊन घरी आले होते. मी नवऱ्याला खूप वैतागले होते. एक दिवस दुपारी आम्ही दोघांना वेळ दिला आणि आमचं ठरलं, दोघांनी इथून कुठंतरी लांब पळून जायचं. यापुढे एकमेकांसाठीच जगायचं, एकमेकांसाठीच मरायचं. मी लेकरांच्या मायेमुळे तयार होत नव्हते, पण त्याने मला तयार केलं. मी दागदागिने, पैसे बँकेतून काढून आणले. त्यांनी पैशांची जुळवाजुळव केली. एक दिवस दुपारी त्याच्या मोटरसायकलवर बसून घरातून आम्ही दोघे पळालो. असे सांगता सांगता ती रडायला लागली. तितक्यात तेजू घरी आली. सुमनने लगबगीने डोळे पुसत विषय बंद केला. मी जाते ताई म्हणत स्टुडिओकडे निघून गेली. स्टुडिओत मनोहर साहेब आणि श्याम यांच्यासाठी स्वयंपाक बनवला. सुमनला त्या दिवशी भूक लागली नाही. रात्री जेवणानंतर श्याम आणि मनोहर बराच वेळ बसले होते. मनोहर दिलीप वाईकरांकडे गेला असल्याचे श्यामला सांगत होता, तर श्याम उत्सुकतेने माहिती विचारत होता. साहेब काहीही करा, पण मला तेवढं जमवून द्या, असं तो मनोहर साहेबांना सांगत होता. ताईबरोबर लग्न झालं की व्यवस्थित सांभाळ कर तिला. एकटेपणाचं दुःख मी भोगतोय रे. वय झालं की एकमेकांना जपणारी, एकमेकांच्या भावना समजून घेणारी हक्काची माणसं असावी लागतात रे श्याम. शरीराच्या भावना गौण असतात श्याम. ती गेल्यापासून मला पोरकं झाल्यासारखं वाटतंय. मला तरी थोडं रमायला मुलगा, मुलगी, नातवंड आहेत, पण तू असाच एकटा राहिला तर तुझं कसं होणार? मी ताईची माहिती घेतली, पोरगी बरी दिसतीये, तिला टिकवायचं तुझ्या हातात आहे. एखादं लेकरू झालं तर जमून जाईल, पण तुझ्या पहिल्या दोन बायका तुला सोडून गेल्यामुळे मला तुझी काळजी वाटते रे. श्याम आणि मनोहर त्या दिवशी खूप वेळ बोलत होते क्रमशः. धन्यवाद मित्रांनो. कशी वाटली आजची कथा? जर या चॅनलवरून सादर होणाऱ्या कथा तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलच्या प्रत्येक कथेला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक सबस्क्राईब या चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत करणार आहे. आणि सबस्क्राईब केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थांबूयात आता. तोपर्यंत stay healthy, stay happy, stay tune. Bye.